जळगांव येथे शेतकऱ्यांच्या वतीनं काढण्यात आलेल्या आक्रोश मोर्चाला लागले हिंसक वळण. आंदोलनस्थळी जिल्हाधिकारी निवेदन स्वीकारण्यासाठी न आल्यामुळे बच्चू कडू यांच्यासह शेतकरी झाले आक्रमक. जिल्हाधिकारी कार्यालयातील गेट आक्रमकतेने उघडून केला आत प्रवेश. यावेळी पोलिसांनी केलेल्या बळाचा वापर निष्फळ ठरला. आपण पाहत रहा Maharashtra media news twenty four, आवाज जनतेचा.
असतं निवासी अधिकारी तरी चाललं असतं.
अरे सर नमस्कार.
अरे माझं काय म्हणणं आहे कलेक्टर, तुम्ही आमचं
ए तुम्ही बच्चू बोलू बोलू द्या. शांत बसा. ए तुम्ही मागे सरकार आणि बच्चू बोलू द्या. इकडे भरत असं सर. थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं सर ऐका.
सर सर ऐका ऐका.
मी काय म्हणतो, माझी एक मिनिट सर, माझी विनंती अशी आपल्याला अधिकारी समोर आहे, कलेक्टरशी बोलून आपल्याला एक एक प्रश्न सोडवायचा आहे. तुम्ही मागे मागे
माझी मागे मागे नाही सर, माझी एक विनंती आहे.
चला.
एक सेकंड सर, माझी विनंती आहे, आपण बसून घ्यावं, आपण सगळे बसून चर्चा करू.
हा चला भाऊ चला. कोण बोलणार इथे?
आराम से
पदाधिकारी किंवा गांभीर्य नोंदवतात तेव्हा आम्ही निवेदन देऊन जातो. पण जरुरी का आपण आता आज नव्याण्णव टक्के शेतकरी आलेला आहे, प्रश्न ज्वलंत आहे आणि तुम्ही नाही येऊ शकत तर आरटीसी पाठवा.
बसले घाम.
नाही पाठवा ना, आरटीसी तहसीलदार पाठवा, बच्चू नाही सूचना होती.
सर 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 मला एक सेकंड सर, आपण सगळे विषयावर चर्चा करू. आता आपण इकडे आलेले आहोत, आपण सगळे विषयावर चर्चा करू. संबंधित अधिकारीला
बरं आता तो आमचा मान अपमान बाजूला ठेवू.
कलेक्टर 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 तुम्हाला प्रोटोकॉल आम्हाला सांगितलं जातं.
चला आता प्रश्न बोलू भाऊ.
आले असतं तर काय वाईट झालं असतं?
असं नाही सर.
आपण प्रोटोकॉल तोडून किती कामं करतोय.
सर प्रोटोकॉल प्रोटोकॉलचे नाही नाही सर, प्रोटोकॉल
असं नाही आहे, हे बरोबर नाही आहे. नहीं, हम आपसे बहुत अ, अलग अ, उम्मीद रखे थे और आप फिसल गए.
आपला जो भी मुद्दा आहे आपण पॉइंट बाय पॉइंट चर्चा.
होऊ दे ना मग काय होते ऑफ ऑफ the record याच्यात रेकॉर्डवर येऊ दे ना, ऑन the record येऊ दे.
नाही नाही सर, नाही नाही रेकॉर्डचे विषय नाही आहे. Not on record आहे, ऑफ रेकॉर्ड चर्चाचं सर एक आपलं डेकोरम आहे. ते अधिकारी संबंधित जो भी आहे एक एक करके बोलून घेतो. ते सगळे ऍक्च्युली थांबले होते. आता याच्यामध्ये मी एक एक करके बोलून घेतो. आपण एक एक करके सगळे विषय मार्गी लावू. याच्यामध्ये काय विषय राज्याला पाठवायचे आहे, काय विषय केंद्र सरकारला पाठवायचे आपण पाठवून देऊ. काय विषय लोकल असेल त्या लोकली विषय काय काय नियोजन करायचे प्रशासकीय दृष्टीने वो करून घेतो. आणि आपण सर एवढं वर्ष सोबत काम केलं, साहेबांच्या हाताखाली काम केलं, काय अडचण आहे?